और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
रविवारी महाविद्यालयात तसेच नोकर वर्गाला सुट्टी असल्यामुळे शनिवारची रात्र बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपणाला परवानगी द्यावी अशी मागणी सर्व स्तरातून खासदार श्रीकांत शिंदे यांना केली जाते. या मागणीचा विचार करून श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने ठाणे जिल्हाधिकारी यांनी शुक्रवारी विशेष आदेश काढत शनिवारी बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपणाचा वापर करण्यास परवानगी दिली आहे. दरवर्षी अष्टमी आणि नवमी या दोन दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत खुल्या ठिकाणी गरबा खेळण्यास परवानगी दिली जाते. अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी नवमीला सुट्टीचा दिवस नसल्यानं फारसा विद्यार्थी आणि नोकरवर्ग गरबा खेळायला जात नाही. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसातील येणाऱ्या शनिवारी रात्री बारापर्यंत गरब्याला परवानगी दिल्यास त्याचा उपभोग विद्यार्थी आणि नोकरदार वर्ग घेतो. ही बाब लक्षात घेऊन उल्हासनगरच्या नवरात्रोत्सव मंडळांनी खासदार श्रीकांत शिंदे यांना शनिवारी सत्तावीस सप्टेंबरला रात्री बारापर्यंत साऊंड सिस्टम वापरण्याची परवानगी मागितली होती. ही बाब खासदारांनी ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पानदरे यांच्या लक्षात आणून दिली. राज्य शासनाच्या ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण नियम दोन हजार व दोन हजार सतरा मधील तरतुदीनुसार शनिवारी बारा वाजेपर्यंत साऊंड सिस्टम वापरण्यास परवानगी देत असल्याचा आदेश त्यांनी काढला आहे. त्यामुळे युवा वर्गामध्ये उत्साहाचं वातावरण असून त्यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांचे आभार मानले. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.